So hi guys, welcome or welcome back to my channel. जसं तुम्ही आधीच्या व्हिडिओ मध्ये बघितलं असेल, आधीचा व्हिडिओ बघा, त्यासाठी मी बोलली आहे की ह्या चॅनलवर ब्युटी, फॅशन आणि मी थोडं कुकिंग पण दाखवणार आहे आणि थोडे इकडचे तिकडचे व्लॉग्स पण दाखवणार आहे. सो आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कुकिंग दाखवणार आहे. आज मी हक्का नूडल्स आणि थोडे फ्रेंच फ्राईज करणार आहे. सो प्लीज बघत राहा, सबस्क्राईब करा आणि आवडलं असेल तर लाईक करा अँड कमेंट करा आणि डिस्क्रिप्शनमध्ये मी रेसिपी टाकेन. So yeah, let's get into the video.
So इथे मी तुम्हाला सर्व इन्ग्रेडियंट्स दाखवते. बॉइलिंग वॉटर, अद्रक लसूण पेस्ट, सर्व सॉसेस, विनेगर आणि हे सगळं भाज्या कट केलेल्या आणि चिंग्सचे हक्का नूडल्स.
सो सर्वात पहिले नूडल्ससाठी खूप सारं बॉइलिंग वॉटर करून घ्यायचं, त्याच्यात थोडं ऑइल टाकायचं कारण नूडल्स एकमेकांना चिटकत नाही, आणि मग थोडं मीठ पण टाकायचं. आणि मग हे अख्खं पॅकेट अख्खं पॅकेट मी नूडल्सचं टाकणार आहे ह्याच्यात.
बघू शकता की हे सुटते आहेत आता नूडल्स. जास्त पण शिजले नाही पाहिजे, कारण ते ओव्हरकुक झाले की ते चिकट होतात. सो हे थोडं अजून कुक व्हायचं आहे.
अरे भाई, हे किती
तू खाणार कसं? अरे गाईज, जर तुम्हाला हे तोडून घ्यायचं तर तुम्ही तोडू शकता, कारण मला एवढे मोठे नूडल्स नाही आवडत खायला.
सो हे मी स्ट्रेन करून घेतले आणि याच्यात थोडं थंड पाणी टाकायचं म्हणजे ते चिटकत नाही. आता आपण फोडणी देऊयात. सो हे ऑइल घ्यायचं टू टेबल स्पून किंवा कसं जसं अंदाजे.
सो हे तेल तापवलंय मी. मी ह्याच्यात अद्रक लसूण पेस्ट टाकते थोडीशी. इंडियन तडका थोडा आला पाहिजे. मग ह्याच्यात थोडं मिरची, कांदा आणि मग ह्याला थोडं सॉटे करायचं. हे मी हे करेन, टाइम लॅप्स करेन पुढे पुढे. जास्त ह्याला शिजू नाही द्यायचं, कारण ते ओव्हरकुक चांगलं नाही आवडत. मग ह्याच्यात मी शिमला मिरची येलो आणि रेड टाकणार आहे, कोबी आणि गाजर आणि स्प्रिंग ओनियन सर्वात लास्टला, कारण मी गार्निशिंगसाठी ठेवलंय. सो थोडं टाकायचं तर टाकू शकता. थोडी ते टाकलंय आणि गाजर पूर्ण टाकलंय.
त्यात मीठ, थोडं शिजू द्यायचं ह्याला, कारण ते कच्चे चांगले पण नाही लागत. ह्याच्यात मी थोडं ऑरिगॅनो ऍड करते.
आणि थोडं विनेगर टेस्टसाठी चायनीजच्या, नाहीतर चायनीजची टेस्ट नाही लागत. एकदम थोडंसंच, नाहीतर ते सॉटे करून आता आपण ह्याच्यात सॉसेस टाकणार आहोत. मी फक्त सोया सॉस आणि थोडा टोमॅटो केचप आणि थोडंसं शेजवान सॉस टाकणार आहे चायनीजची टेस्ट यायला.
मी ह्याच्यात थोडं केचप ॲड करते, शेजवान, कारण थोडं तिखट असलं पाहिजे नूडल्स, आणि सोया सॉस थोडासाच. बस, नाही ते काळं काळं होतं. हॅलो, बापरे, पडलं, शिट, पडलं अख्खं. हे नको घेऊ व्हिडिओ मध्ये.
टाकते. आता टाइम आहे नूडल्स टाकायचा. थोडे चिकट झालेत बट हे झालेले आहेत नूडल्स. सगळं इकडे तिकडे पडतंय. एक पॅकेट पण बघ किती झालं.
बघू शकतात माझ्याने काही झालेलं नाहीये, म्हणून इथे मला मम्मीची हेल्प लागली.
दोन्ही दोन्ही चमच्याने असं हलवायचं त्याला.
अरे ते वॉक सारखं कर ना, चायनीजचे लोक करतात हॅलो हॅलो हॅलो.
चटका लागेल मला.
दिसतं तर यम्मी आहे. ठीक आहे, आम्ही टेस्ट करून दाखवतो तुम्हाला कसं आहे.
कसं झालं? एकदम मोठा प्लस कोल्ड्रिंक. वाव. खा खा, तू पण खा. काय आलंय तुला? जास्त खूप नको करू. खूप कुठे आहे? बरोबर आहे ना?